संक्रांतीनिमित्त बनवणार आहे आज मी पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी मी ते चण्याची डाळ शिजायला ठेवलेले आहे, दूध गरम कराय ठेवलेलं आहे शिकरण बनवण्यासाठी. आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण पुरण तयार करूया. पुरण तयार करण्यासाठी मी ते गूळ, सूंठ बडीशेपची पावडर, वेलची पावडर घालून पुरण तयार केलेलं आहे. पुरण थंड होतं आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी ते मैदा, गव्हाचं पीठ, हळद, मीठ घालून मस्त पीठ मळलेलं आहे आणि पीठ मळ मळून अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. आता पीठ मुरतं आहे तोपर्यंत आपण आमटीला फोडणी देऊन घेऊया. आमटीला फोडणी देण्यासाठी मी इथे लसूण, जिरं, खोबरं, मीठ, हळद घालून मस्त असं वाटण तयार केलेलं आहे आणि आता आपण आमटीला फोडणी देऊया. आता आमटीला फोडणी देण्यासाठी भरपूर असा कढीपत्ता भरपूर असा कढीपत्ता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार करायची आहे आणि आपण जी डाळ शिजलेलं आहे ना त्याचंच येळवणी काढायचं आहे आमटीसाठी. त्याची जर तुम्ही आमटी बनवसाल ना, हा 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 एकदम स्वादिष्ट आमटी बनेल. आणि इथे बघा आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया आणि त्याच्यावरती झाकण मारूया, म्हणजे आमटीला अगदी छान स्वाद लागेल. आता आपण थोडंसं पुरण घालून आमटीला एकदम दहा मिनटं तरी उकळी काढून घेऊया. आता इथे बघा आपली गुळवणी तयार आहे, शिकरण तयार आहे. आता आपण सगळ्यात शेवटी पोळी लाटायला घ्यायची आहे. आता पोळी आपण हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे आपली पोळी अजिबात चिरणार नाही. आपण त्याच्यासाठी मैदा घातलेला आहे. मैदा घातला की आपली पोळी अजिबात चिरत नाही आणि पोह्या देखील म मऊसूद अशा बनतात. तर आता इथे बघा आपला पोळी पण बनवून तयार आहे. आपला पोळ्याचा स्वयंपाक सगळा बनवून तयार आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथे किती मस्त आपली थाली सजवलेली आहे. बघा इथे आपली आमटी बनवून तयार आहे, शिकरण, गुळवणी, कांदा भजी, कुरवडी आणि आपण सगळ्यात शेवटी गुळवणीवर तुपाची धार सोडायची आहे.